नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे संकल्प मॅथ गुरु या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मित्रांनो, हे संकल्प मॅथ गुरु हे चॅनल मी आज नवीन उघडलेलं बघा. तर मी ह्या चॅनलवर इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावीपर्यंत जेवढाही गणिताचा सिलेबस आहे हे मी तुम्हाला शिकवणार आहे बघा. तर तुम्ही काय करायचं आहे, ह्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, ठीक आहे, आणि चॅनलला शेअर करायचं आहे, होईल तेवढे शेअर करा बाळांनो. तर चला, तर आता आजचा पहिला जो व्हिडिओ टाकणार आहे मी इयत्ता दहावीचा टाकणार आहे. आता इयत्ता दहावीचा टाकायचं कारण काय, सुरुवातीचाच व्हिडिओ की बाळांनो की दहावीचे फेब्रुवारीमध्ये पेपर तयार चालू होणार आहे, एकवीस फेब्रुवारीपासून त्याचा पेपर सुरू होणार आहे बघा. त्याच्यासाठी आपण या ठिकाणी सुरुवातीचा व्हिडिओ दहावीचा टाकतोय, म्हणजे प्रत्येक वर्गाचे टाकणार मी व्हिडिओ, पण आज सुरुवातीचा व्हिडिओ मी दहावीचा टाकणार. ओके, तर चला, तर दहावीचे जे विद्यार्थी असेल त्यांनी सर्वात अगोदर तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला एकदा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा सर्व विद्यार्थ्यांनी. ओके, चला तर व्हिडिओला आपण आज सुरुवात करू. बघा बाळांनो, संकल्प मॅथ गुरु हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि आज आहे सुरुवातीचा जो चॅप्टर शिकवणार आहे मी तुम्हाला, दोन चलातील रेषीय समीकरणे. आता चॅप्टर शिकवणं, पूर्ण सिलेबस घेणं हे पॉसिबल आहे का आपल्याला पेपरपर्यंत? नाही. तर मग मी तुमचं फक्त काय करणार आहे की बाबा जे पेपरला येणार आहे वा जे पेपरला येतं, जे इम्पॉर्टंट काही प्रश्न आहे ते प्रश्न मी तुमचे घेणार आहे बघा. आज काय करू माहिती का आपण, दोन चलातील रेषीय समीकरणे याच्यामधील महत्वाचे काही प्रश्न, अतिशय महत्वाचे काही प्रश्न घेणार आहे. हे बघा बाळांनो, आपल्याला असा प्रश्न येऊ शकतो बघा बोर्डच्या पेपरमध्ये, जर दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर शून्य असताना, एक असताना किंवा दोन असताना का तीन असताना वाय ची किंमत काढा, एक्स ची किंमत देऊन देणार. समजा एक्स ची किंमत शून्य असेल तर वाय ची किंमत किती, असा तुम्हाला प्रश्न पडू शकतो. हे बघा प्रश्न कसा येऊ शकतो तुम्हाला, दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा चा आलेख काढण्यासाठी एक्स बरोबर शून्य असताना वाय ची किंमत किती. बाळांनो याच्यात टेन्शन घ्यायचे काम नाही, सरळ सरळ काय करायचं, एक्स च्या ठिकाणी शून्य ठेवून द्यायचा. दोन गुणिला एक्स, एक्स ची किंमत काय शून्य अधिक तीन वाय बरोबर बारा. असा प्रश्न आलेला आहे पेपरला, लक्षात ठेवा. म्हणजे अशा प्रकारचा दोन गुणिला शून्य शून्य अधिक तीन वाय बरोबर बारा. मग मला सांगा शून्य अधिक मध्ये इकडे आल्यावर वजामध्ये, म्हणजे सिंपल आहे बाळा, बारा म्हणून शून्य गेला बाराच राहणार, हे तीन वाय बरोबर बारा.
आता मला सांग, तीन गुणाकारात तिकडे आल्यावर भागाकारामध्ये बारा छेद तीन वाय बरोबर तीन एक तीन, तीन चौक बारा. बाळांनो, एक्स बरोबर शून्य असेल तर वाय ची किंमत किती येणार आहे? चार येणार बाळा. काय येणार आहे? चार. कसं आलं समजलं बाळांनो? ठीक आहे. काय प्रश्न होता आपला? जर दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर बारा चा आलेख काढताना एक्स बरोबर शून्य असेल तर वाय ची किंमत किती? तर बाळा एक्स ऐवजी फक्त शून्य ठेवला. हे पाय, दोन गुणिला एक्स, एक्स ची किंमत शून्य अधिक तीन वाय बरोबर बारा. मग कोणत्याही संख्येला शून्यने गुणलं उत्तर येतं शून्य. दोन गुणिला शून्य शून्य अधिक तीन वाय बरोबर बारा. बाळा हा शून्य अधिक मध्ये इकडे आल्यावर वजामध्ये बारा मधून शून्य गेला बारा, तीन वाय बरोबर बारा. हा तीन ना इकडे बाळा गुणाकारात, तिकडे आल्यावर भागाकारात. मग तीन एक तीन, तीन चौक बारा, वाय बरोबर किती आला बाळा? चार आला. समजलं? ठीक आहे. चला आता आपण समोरचा प्रश्न घेऊ. चला बाळा, आता समोरचा प्रश्न काय आहे रे बाळा आपला? निश्चिकाची किंमत काढा. भाऊ आलेले पेपरला काही प्रश्न एक एक दोन दोन मार्कासाठी आता अतिशय सोपे सोपे प्रश्न आहे, एकदम गोड गोड पद्धतीचे गणित आहे. ठीक आहे, एकदम वड्डा प्रकारचे गणित आहे. तर तुला फक्त प्रॅक्टिस करणे भाऊ, सोपं आहे हे सगळं. ठीक आहे, चला पहिलाच प्रश्न पाहून घेऊ आपण आता. काय तर निश्चिकाची किंमत कशी काढायची भाऊ, तुला मी काही सेकंदात सांगू शकतो. दोन तीन चार पाच, आता असं गणित येऊ शकतं तुला, एक मार्कला येईन किंवा दोन मार्काला येईन. मग भावड्या हे गणित कसं सोडवायचं तू? तर पाय टेन्शन कशाला घेतो, सरळ सरळ काय करायचंय की बाबा ह्या दोघांचा गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार करायचा बाळा. बघ दोन गुणिला पाच वजा तीन गुणिला चार. ओके बाळा, काय केलं निश्चयाची किंमत काढताना? याने याला गुणलं, नंतर याने याला गुणलं, दोन गुणिला पाच वजा करायचं तीन गुणिला चार. बाळा बे पंचे दहा वजा तीन चौक बारा. हे बघ बाळा, दहा मधून बारा जात नाही, बारा मधून दहा काढ, किती रे? वजा दोन. झाला भाऊ, भेटले तुला दोन मार्क भेटले. किती सोपं आहे. काय केलं फक्त याने याला गुणलं, नंतर वजाचं चिन्ह दिलं मध्ये, याने याला गुणलं, झालं ना भावड्या उत्तर क्लिअर झालं का? ठीक आहे, चला दोन नंबरचं गणित घेऊ असंच. पाच वजा सात तीन वजा चार. आता हे गणित कसं सोडवायचं बघा, निश्चयाचीच किंमत काढणे. भावड्या याने याला गुणाचं ना भाऊ, पाच गुणिला वजा चार नंतर बाळा वजा तीन गुणिला वजा सात. ओके बाळा, मग बघ काय करायचं, याने याला गुणलं पाच गुणिला चार, पाच चौक वीस, पण ते कसे वजा वीस. ओके, वजा काऊन आलं बाळा? गुणाकाराची क्रिया आहे, एकाचं चिन्ह अधिक आहे, एकाचं वजा आहे, तर उत्तरला चिन्ह वजा आहे ना भाऊ. मग हे बघ आता गुणाकाराची क्रिया आहे पुन्हा, आणि दोन्हीचं चिन्ह वजा वजा असेल तर उत्तरला चिन्ह काय येणार? अधिक येणार बाळा, मायनस मायनस प्लस, तीन आठ एकवीस. बावड्या हे प्रश्न पेपरला आलेले बघ, ठीक आहे का? पाच एकवीस झाले वजा वीस आणि बाळा वजा वजा अधिक. मग बघ बाळा इथं काय होईल, मग वजा अधिक वजा वीस म्हणून एकवीस जातो का? नाही जात. मग एकवीस म्हणून वीस गेला रे दाद्या, एक राहिला. किती राहिला बाळा? एक. उत्तर काय आलं बाळा? एक. सबका मालिक एक है. कसं आलं बाळा, समजलं का? ठीक आहे, हे पेपरला आलेले प्रश्न आहे बाळा. आपण दोन चलातील रेषीय समीकरणे या चॅप्टर मधील फक्त महत्वाचे प्रश्न घेतोय, पेपरला येण्याजोगे किंवा पेपरला आलेले ते. ओके ठीक आहे, चला पाहू आता पुढं. हम्म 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 चल बाळा, समोरचा प्रश्न बघ बाळा. काय समोरचा प्रश्न भाऊ? पेपरला आलेला आहे, तू फक्त लक्ष दे. दोन वर्गमुळात तीन एकदम पटदिशी तू गणित सोडवणार आहे, तो हा नांदच करणार नाही हो गणितात कोणी. तुला जर समजा व्यवस्थित हे केलं तर तो हा नांद खुळा आहे मला माहिती आहे. ठीक आहे, मग हे पाय, तो नांद खुळा आहे, तो नांदच खुळा करून टाका सर पेपरमध्ये बी. काय करायचं बाळा? तिरकस गुणाकार करायचा भाऊ. काय करायचा? तिरकस गुणाकार. याने याला गुणाचं, याने याला गुणाचं भाऊ. पाय कसं तर पटदिशी याला उचलाचं आणि याला उचलाचं, नीट ठेवायचं. दोन वर्गमुळात तीन गुणिला बाळा तीन गुणिला वर्गमुळात तीन, याने याला गुणला भाऊ, बरोबर आहे का? नंतरची स्टेप बाळा, या दोघांमध्ये येणार वजा बाकीचं चिन्ह, नंतर याने याला गुणाचं नऊ गुणिला दोन. ओके बाळा, आता बाय निश्चयकाची किंमत काढण्यात तर तिरप पाहिजे, तिरप तुला शिध शिध व्यक्ती उभा आहे तुझ्या, त्याच्याकडे पाहिजे का नाही, तिरप्या साईडला कोण उभं आहे ते पाहायचंय, त्याच्या संग कॅल्क्युलेशन करणे तुला. हे पाय, याने याला, याने याला, क्लिअर का? ओके, बघ मग आता कसं होणार उत्तर भाऊ. पाय, याने याला गुणाचं भाऊ, जे बाळा ते वर्गमुळात आहे, त्यांनी वर्गमुळातला गुणायचं, जे वर्गमुळात नाही ते फक्त सिंगल जे संख्या आहे बा पाय दोन गुणिला तीन करू आपण फक्त, दोन गुणिला तीन, तीन दोन्ही सहा. आणि बाळा जे वर्गमुळात आहे ना, वर्गमुळात तीन आहे, इथं वर्गमुळात तीन आहे, मग त्यांचं कॅल्क्युलेशन तीन त्रिक नऊ आणि वजा बाळा नऊ दोन्ही अठरा. दाद्या पाय तू आता सहा गुणिला बाळा नऊचं वर्गमूळ काय रे दाद्या तीन, इथं तीन आणि वजा अठरा. पाय कसा अर्थ सायंत्रिक अठरा आणि वजा अठरा. समजलं का रे भावड्या? काय केलं मी पहिले दोन गुणिला तीन बेत्रिक सहा, नंतर जे वर्गमुळात जे संख्या आहे का त्याचं कॅल्क्युलेशन तीन त्रिक नऊ, ओके, आणि वजा नऊ दोन्ही अठरा. बावड्या सहा गुणिला नऊचं वर्गमूळ तीन वजा अठरा, हे पाय सायंत्रिक अठरा वजा अठरा. बाळा अठरा मधून अठरा गेला शून्य, उत्तर काय आलं बाळा शून्य. क्लिअर झालं असेल सर्वांचं? भाऊ समजलं का? काही अडचण? ठीक आहे, व्हेरी गुड. चालन बाळा, तुला समजलं असेल पाहिजे. हे पेपरला आलेलं गणित आहे, आपण फक्त महत्वाचे महत्वाचे गणित घेतोय बघा. ठीक आहे, हे पाय तुला अजून सबस्क्राईब केलं नाही हा, सबस्क्राईब करून टाक बरं, लवकर सबस्क्राईब करून टाक. सबस्क्राईब केलं तर मी अजून एक दोन गणित शिल्लक शिकू शकतो ना भाऊ. ठीक आहे, चल बाळा नंतर आणखीन बघा समर्थ भाऊ. आता भाऊ एक पेपरला आलेलं होतं बघा दोन हजार एकोणावीसला, दोन हजार एकोणावीसला पेपरला आलेलं होतं. काय होतं, जर जर हम्म बाळांनो चार पाच एम तीन इथे दिलेले या निश्चयकाची किंमत बावीस दिलेली होती तुम्हाला, तर सांगितलं होतं की बाबा यम ची किंमत किती, यम ची किंमत किती बावड्या, हे पाय यम ची किंमत किती. तर भाऊ यम ची किंमत काढणे दादा मी तुला आता निश्चयकाची किंमत सांगितली पाय एकदम सोप्यामध्ये. तर पाय आता तुला काय करणे, यम ची किंमत काढणे ना, तू टेन्शन घेऊ नको ना भाऊ. हे पाय इथे काय होणार आहे, तिरकस गुणाकार चार गुणिला तीन वजा पाच गुणिला यम, बरोबर बा या निश्चयकाची किंमत काय आहे बावीस आहे. भावड्या हा प्रश्न दोन हजार एकोणीस मध्ये आलता पेपरला दोन मार्कासाठी, मग आता येऊ शकतो ना. आपण जे प्रश्न झालेले आहे का पेपरला तेच प्रश्न घेतोय, लक्षात ठेवा. ओके, पेपर आलेले प्रश्न, ठीक आहे का, पेपरला आलेले ते प्रश्न ते घेतोय आपण. ओके, मग पाय आता इथं चार गुणिला तीन वजा पाच गुणिला यम, मग चार त्रिक बारा वजा पाच गुणिला यम म्हणलं तर पाच यम आणि बरोबर बावीस. दाद्या पाहून घे मग तो काय आलं समजलं का? चार त्रिक बारा झालं, ठीक आहे का? हे काय केलं, याने याला गुणलं, याने याला गुणलं. भाऊ पाय आता तू काय तर चार त्रिक बारा आणि वजा पाच गुणिले यम माझा पाच यम बरोबर बावीस. दादा एक काम करू ना आपण, काय करू बाळा, आता हा यम नाही, पाच यम नाही ना, हे पाच यम आहे ना बाळा, वजामध्ये इकडे आल्यावर अधिक मध्ये, बरोबर बाळा. आणि इकडे आल्यावर बाळा काय होणार ते, हे वजामध्ये इकडे आल्यावर अधिक मध्ये, हा बावीस अधिक मध्ये इकडे आल्यावर वजामध्ये, हे बघ बारा वजा बावीस बरोबर पाच यम. दाद्या समजलं का? याला इकडे टाकलं, याला इकडे घेतलं, म्हणजेच काय, हे पाच वजामध्ये येतं इकडे आल्यावर अधिक मध्ये, हा बावीस अधिक मध्ये इकडे आल्यावर वजामध्ये. बावड्या लक्ष दे, बारा मधून बावीस जातो खरे भाऊ? नाही जात. मग बावीस मधून बारा गेले दहा आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा दहा बरोबर पाच यम. समजलं का भाऊ तुले? निश्चयक म्हणत्या याले, काय म्हणता, निश्चयक म्हणत्या याले. <laughs> क्लिअर झालं का भाऊ? हे पाच वजामध्ये इकडे आल्यावर अधिक मध्ये, हा बावीस अधिक मध्ये बाळा इकडे आल्यावर वजामध्ये. क्लिअर? बारा मधून बावीस जात नाही, बावीस मधून बारा गेले वजा दहा भाऊ. क्लिअर झालं का? ठीक आहे. पाच गुणाकारात इकडे आल्यावर भागाकारात, म्हणजे वजा दहा छेद पाच बरोबर यम, म्हणजे यम बरोबर पाच एक पाच, पाच दोन्ही दहा. बाळांनो दोन आलं, परंतु भागाकाराची क्रिया आहे, एका संख्येत चिन्ह अधिक आहे, एकाचं वजा आहे, तर उत्तरला चिन्ह येणार वजा. क्लिअर बाळा, समजलं का भाऊ? काही अडचण? हे बघा आजचा हा आपला पहिला व्हिडिओ होता बघा या चॅनलवर, ठीक आहे. सर्वांनी बघा भरभरून लाईक ठोका आणि सबस्क्राईब सबस्क्राईब पण करा, ठीक आहे. चला याच्यानंतरचा टॉपिक बघा आपण उद्याकडे घेऊ, ठीक आहे. धन्यवाद.